पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीच्या डोक्यात लोखंडी गज मारून तिचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना खटाव तालुक्यातील कटगुण येथील गोसावी वस्तीवर घडली आहे. या घटनेनंतर आरोपी पतीनं स्वतःच पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिली. विनोद विजय जाधव वयवर्ष 26 असं आरोपी पतीचं नाव असून त्याच्या हल्ल्यात पिंकी विनोद जाधव वयवर्ष 21 या पत्नीचा मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी 1च्या सुमारास विनोद जाधव स्वतःहून पोलीस ठाण्यात आला. मी पत्नीचा चारित्र्याच्या संशयावरून लोखंडी गजानं खून केलाय, तिचा मृतदेह घरात रक्ताच्या थारोळ्यात पडला आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलं. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांना पिंकी जाधव रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. नातेवाईकांच्या मदतीनं पोलिसांनी तिला पुसेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. पिंकीला 3 लहान मुलं आहेत. या हृदयद्रावक घटनेमुळे कटगुणसह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आरोपी पती विनोद जाधव याच्या विरुद्ध पुसेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.